एक दत्त कारखान्याच्या ऊस दराच्या संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी चौतीसशे रुपयाला मान्यता देऊन आम्ही आंदोलन मागे आहे असं सांगितलेलं आहे आंदोलन अंकुश बरोबर या दत्त कारखान्याच्या प्रशासनानं किंवा स्वाभिमानी संघटनेनं सुद्धा कोणतीही चर्चा न करता हा त्यांनी परस्पर घेतलेला निर्णय आहे आणि या निर्णयाला आंदोलन अंकुश कुठेही बांधील नसून पस्तीसशे रुपये चौतीसशे रुपये आत्ता आणि शंभर रुपये हंगाम संपल्यानंतर ते देतील की नाही याची काही सुद्धा शाश्वती नसताना अशा पद्धतीनं आंदोलन मागं घेऊन शेतकऱ्यांचा घात केलेला आहे आणि या प्रकारे असं जर शेतकऱ्यांच्या बाबतीत दरवर्षी व्हावं लागलं तर चळवळींचा सुद्धा शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचा उठून जाईल त्यामुळे आम्ही या चौतीसशे रुपये दराला कुठेही मान्यता दिलेली नाही शेतकऱ्यांचं या दराला कुठंही समाधान होणार नाही आणि ज्या कारखान्यांचे पत्रे गळकेत त्यांच्याकडं कुठलेही उपदार्थ करायची साधनं नाहीत आता ते कारखाने छत्तीसशे रुपये वर दर द्या लागलेत आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारे कारखाने सगळे उपदार्थ तयार करणारे कारखाने मात्र चौतीसशे रुपये दर देऊन आम्हाला फसवा लागलेत हे कुठेही शेतकऱ्यांना मान्य नाही छत्तीसशे रुपयेच्या आत तर ह्या स्वाभिमानी संघटनेनं सुद्धा घेणार नाही अशी भूमिका घेतलेली होती मागचं दोनशे रुपये घेतल्याशिवाय सोडणार नाही असंही उघडपणे स्टेजवरनं म्हणत होती आणि अशा पद्धतीनं अचानकपणे कारखानदारांची बाजू घेऊन शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणं हे योग्य नवं आम्ही आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत शेतकऱ्यांच्यासाठी झटणारा शेतकऱ्यांना परवडणारा दर मिळाल्याशिवाय आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही आणि आमचं आंदोलन सुरू आहे माझी शेतकऱ्यांना विनंती आहे कारखानदारांच्याकडे तुम्हाला अजून देणे इतपत पैसे आहेत पण त्यांना द्यायची भावना नाही राजकीय स्वार्थापोटी काही संघटना जरी तडजोड करत असल्या तरी आम्हाला राजकीय पदामध्ये इंटरेस्ट नाही शेत शेतकऱ्यांचा फायदा व्हावा असं आमचं धोरण आहे आणि कुठंही शेतकऱ्यांनी या साखर कारखान्यांना कुठल्याच आज आता जवाहरचे सगळे अधिकारी भेटले होते आम्ही आता इथं पाचव्या महिलावरच आहे अजून आम्ही रस्त्यावर आहे आणि उद्या जवार कारखान्यानं कर सुद्धा सगळ्या तोडी बंद केलेल्या आहेत कोणी त्यांना ऊस द्यायला तयार नाही दत्त कारखाना बंद आहे गुरुदत्त कारखाना बंद आहे जवाहरनं सुद्धा अडीच हजारची मिल सुद्धा आता बंद करायचं ठरवलेलं आहे त्यांनी तोडी बंद केलेल्या आहेत शरद कारखाना बंद आहे घोडावत बंद आहे पंचगंगा बंद आहे आणि तरी पण अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना दर मिळत असताना माघार घेणं हे चुकीचं आहे यामध्ये आम्हाला कुठेही घेतलेलं नाही आमच्याबरोबर कुठल्याही कारखान्यानं चर्चा केलेली नाही त्यामुळं ह्या दराला आमची मान्यता नसून आमचं आंदोलन सुरू आहे शेतकऱ्यांनी या कारखानदारांना कुठल्याही उसाच्या तोडी देऊ नयेत शंभर टक्के तुम्हाला पैसे जादा मिळणार